I P एलच्या दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात आर सी बी आणि पंजाब किंग्ज हे दोन संघ आता जेतेपदासाठी काही वेळातच भिडणार आहेत. दोन्ही संघांनी या हंगामात शानदार खेळ करत अंतिम फेरी गाठली आहे. आज I P एलला एक नवा विजेता मिळणार आहे, कारण दोन्ही संघांनी आतापर्यंत एकदाही I P एलचं जेतेपद जिंकलेलं नाही आहे. दोन्ही संघ हे अठरा वर्षांपासून या लीगमध्ये खेळत आहेत, पण जेतेपदानं त्यांना सतत हुलकावणी दिली आहे. पंजाब किंग्ज दुसऱ्यांदा I P एलच्या अंतिम फेरीत पोहोचला आहे, तर आर सी बी हे चौथ्यांदा I P एलच्या अंतिम फेरीत पोहोचलेले आहेत. मात्र अजूनही एकदाही त्यांनी जेतेपद मिळवलेलं नाही आहे. अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियम फलंदाजीसाठी अनुकूल असण्याची अपेक्षा आहे, तर सामन्यादरम्यानही ढगाळ वातावरण असून पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. किमान तापमान हे सत्तावीस अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान हे अडतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. ॲक्युवेदरच्या मते संध्याकाळी पाऊस पडू शकतो आणि पावसामुळे टॉस सुद्धा लांबू शकतो, त्यामुळे पावसाचं सावट या सामन्यावर आहे. पण नवा विजेता I P एलचा मिळणार आहे, कारण या दोन्ही संघांनी आतापर्यंत विजेतेपद मिळाले मिळवलेलं नाही आहे. त्यामुळे कोणता संघ विजयी ठरणार याबद्दल I P L शौकीना शौकीनांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे. आणि या सामन्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी आहेत अनुज रायते, थेट अहमदाबादवरून आणि मुंबईवरून या सामन्याचं विश्लेषण करण्यासाठी प्रथमेश आहेत. आपण दोघांकडे जाऊयात. सुरुवातीला अनुजकडे जाऊयात. अनुज, काय वातावरण आहे सध्या तिथे अहमदाबादमध्ये तू आहेस जिथे हा सामना रंगणार आहे?
विनोद सर, आम्ही इथे अहमदाबादमध्ये सकाळी सहा वाजता पोहोचलो आणि तेव्हापासून आतापर्यंत बराच वेळ निघून गेलाय आणि आम्ही सगळे इकडे स्टेडियमच्या बाहेर उभे आहोत आणि आपण बघतोय की आता आपण जसं बोलतोय तसाच कदाचित टॉस होण्याची पण शक्यता आहे पुढच्या एक दोन मिनिटामध्ये. पण इथे प्रचंड प्रमाणामध्ये लोक आलेले आहेत आणि ही जी आपण लोकांची संख्या मध्ये बघतोय ती फक्त आत्ता मॅच सुरू होण्यासाठी अर्धा तास आहे त्यामुळे त्या कारणामुळे नाही, पण मग मागच्या दोन तीन तासापासून ह्याच मोठ्या प्रमाणामध्ये लोक स्टेडियममध्ये शिरताना आपल्याला दिसत आहे. हालाकी जो आजचा सामना रंगणार आहे तो आरसीबी आणि पंजाब किंग्ज या दोन संघांमध्ये असणार आहेत. पण जर तुम्ही आसपासचं वातावरण बघितलं तर आरसीबीचा पलडा जो आहे तो फारच जास्त भारी वाटतो, कारण त्यांची फॅन फॉलोईंग जी देशभरामध्ये आहे ती प्रचंड मोठी आहे. त्यामुळे सगळ्या सगळ्या झोन्समधनं, मग ते दिल्ली झालं, मुंबई झालं, पुणे झालं, बँगलोर ऑफकोर्स झालं, या सगळ्या जागेंवरनं लोक इथे खास करून ही मॅच बघण्यासाठी आलेले आहेत. त्यासोबतच माझ्याकडे माझ्यासोबत सलीम शेख नावाचे आपले येवलेकर आहेत, जी येवल्यावरनं खास ही मॅच बघण्यासाठी आलेले आहेत. तर सलीम सलीम चाचांची एक खासियत अशी की त्यांनी बऱ्याच इंडियाच्या मॅचेस you know वेगवेगळ्या जागेंवर जाऊन कव्हर केलेल्या किंवा बघितल्या आहेत. सर, आप बताइए मुझे, आप आज आईपीएल देखने के लिए आए हो, यहाँ का वातावरण, यहाँ का एनवायरनमेंट आपको कैसा लग रहा है?
देखो, यहाँ पर मैं जैसे उतरा हूँ तो बड़ा मज़ा आ गया है. पब्लिक काफ़ी बहुत ज़्यादा है और मैच में बहुत इंटरेस्ट होने वाला है. दोनों टीम जो है तो काफ़ी अच्छी है, यानी आखिर तक लड़त हो सकती है, लेकिन आखिर तक लड़त हो सकती है और मैच में मजा आएगा। खामोशी के साथ और मजे लेकर, आनंद के साथ, शांति के साथ अगर ये मैच को देखते हैं तो काफ़ी इंटरेस्टिंग जो है मैच जो तो बढ़ेगा। और मैं मैच जो तो काफ़ी देख चुका हूँ, जैसे कि यहाँ पे मैं देखो विराट कोहली के जो तो बहुत सारे लोग फैन हैं और मैं भी विराट कोहली का ही फैन हूँ और मैं उनका मैच, आरसीबी का मैच जो तो देखने को आया हूँ। और मैं क्रिकेट का बहुत बड़ा शौकीन हूँ, हर तरफ जो तो मैं मैच देखता हूँ, हर तरफ पहुँचता हूँ। बहरहाल क्रिकेट जैसा कोई खेल नहीं है और क्रिकेट जैसा कोई मैदान नहीं है। क्रिकेट जो भी देखेगा बड़ा मज़ा आ जाएगा। और मेरे को यहाँ पर जो आकर जो तो बड़ा अच्छा लगा, लेकिन मैच के दौरान थोड़ी हल्का हल्का सा जो आभार है, बा-, बारिश के आसार है, बारिश की संभावना है, बारिश हो भी सकती है या नहीं भी हो सकती है, वो आगे की बात है। लेकिन मैच को आप देखिए और मैच का आनंद लीजिए।
ही खूप महत्वाची गोष्ट बोलली की पावसाचा आसार जो आहे त्यामुळे ह्या पा-, पूर्ण मॅचवर पाणी पसरण्याचा खूप मोठा चान्स आहे. आपण बघितलं की दीड तासाआधी इथे पंधरा मिनिट, पंधरा ते वीस मिनिटं फार जोरदार पाऊस पडला, पण त्यानंतर अचानक सगळं सुकून गेलं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता जसा की टॉस होणार आहे तर आता तर पावसाचा काही आसार वाटत नाहीये, पण जर इथल्या लोकल पत्रकारांशी आम्हाला बोलून कळलं की जरी पाऊस आला तरी तो इतका नसणार आहे की ज्यामुळे ही मॅच जी आहे ती रिझर्व्ह डे मध्ये जाऊ शकेल. आपल्याला माहिती की दोन वर्ष आधी जेव्हा जी टी आणि सी एस के मध्ये फायनल मॅच इथे रंगली होती तेव्हा इतका प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडला होता की रिझर्व्ह डे मध्ये त्या मॅचचा रिझल्ट लागला होता.
अगदी
पण, अ, जर इथल्या लोकल्सशी बोललं किंवा इथल्या I am डीचे जर रिपोर्ट्स बघितले तर त्याची काही संभावना सध्या वाटत नाहीये. पण एक गोष्ट नक्की, पाऊस पडो किंवा नाही, पण इथल्या लोकांमध्ये जो जल्लोष आहे, जी, जी ऊर्जा त्यांच्यामध्ये आहे फक्त त्यांच्या स्पोर्ट्स स्टारला बघण्यासाठी, ती प्रचंड जास्त आहे.
अगदी अगदी अनुज, तुझ्याकडे आम्ही येणार आहोत, तू असाच आमच्यासोबत राहा. एक ऊर्जा या सगळ्या वातावरणात भरून राहिलेली आणि याच ऊर्जेबद्दल विचारण्यासाठी आपण प्रथमेशकडे जाऊयात. प्रथमेश, एलिमिनेशन राऊंडमध्ये हेच दोन संघ होते आणि त्यातनं पंजाब किंग्सचा पराभव करत आरसीबी फायनलमध्ये पोहोचली होती. आता पुन्हा एकदा त्याच दोन संघांमध्ये सामना आहे. त्यावेळेला ज्यावेळेला एलिमिनेशन राऊंडमध्ये पंजाबचा पराभव झाला होता तेव्हा त्याच्या कर्णधाराची म्हणजे श्रेयस अय्यरची प्रतिक्रिया पुरेशी बोलकी होती की आम्ही लढाई हरलेलो आहे पण युद्ध अजून हरलेलो नाही आहे. पुन्हा आता युद्धाचा प्रसंग आहे, कोणत्या संघाला जास्त चान्सेस आहेत?
नक्कीच आतापर्यंत सोशल मीडियावर जो काही फॅन्सचा ट्रेंड चालू आहे आणि जी काही क्रेज चालू आहे त्याच्यात बघायला गेलं तर आर सी बीचं पारडं हे जड आहे असं नक्कीच म्हणायला चान्स आहे विनोद. कारण जे सगळे प्लेयर्स आर सी बीचे, मग बॅटर असतील, बॉलर असतील, त्यांनी जो काही परफॉर्मन्स केला हा नक्कीच वाखणण्याजोगा आहे. त्यामुळे आत्ताच्या घडीला आर सी बीचं पारडं हे नक्कीच जड जड आहे. परंतु पंजाब किंग्सने पहिला सामना हरल्यानंतर मुंबई विरुद्ध सामन्यात तो खेळ जो खेळ केला आहे तो नक्कीच आपल्याला विसरून चालता येणार नाही. कारण एका क्षणाला मुंबईचं पारडं थोडंसं जड म्हणजे वरचढ वाटत असताना श्रेयस अय्यरने जी कॅप्टन्स इनिंग खेळली होती ती अत्यंत कौतुकास्पद होती आणि एकट्याच्या जीवावर त्याने आपल्या संघाला अंतिम फेरीचं तिकीट मिळवून दिलं होतं.
हम्म
त्यामुळे जसं आपला प्र अहमदाबादवरून प्रतिनिधीने आपल्याला सांगितलं की आजचा सामना हा खरंच म्हणजे अगदी अटीतटीचा होणार यात कसलीही शंका नाही.
पण अर्थातच जे काही सध्या सोशल मीडियावर जी क्रेज चालू आहे, जे काही वेगवेगळे परम्युटेशन कॉम्बिनेशन सांगतायत, जे काही ट्रेंड्स येत आहेत, ते सगळं बघितलं गेलं तर आर सी बीचं पारडं जड आत्ताच्या घडीला जड आहे आणि विराट कोहलीचं जे स्वप्न आहे अनेक वर्षांपासून I P L trophy जिंकण्याचं, ते यंदा पूर्ण होईल असा विश्वास आर सी बीच्या सगळ्या चाहत्यांमध्ये आहे.
अगदी दुसरा एक मुद्दा म्हणजे दोन्ही कर्णधारांसाठी हा सामना अतिशय महत्वाचा आहे किंवा हे जेतेपद अतिशय महत्वाचं आहे. एकीकडे मुंबई जरी या सगळ्या स्पर्धेतून बाहेर झाली असली तरी सुद्धा मुंबईकरांच्या रूपानं श्रेयस अय्यर या पंजाब किंग्सचं नेतृत्व करतोय, त्यामुळे मुंबईकरांचं सुद्धा याकडे लक्ष आहे. श्रेयस अय्यरचं करिअर आणि विराट कोहलीचं करिअर हे इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये ज्या लेवलला आता आहे त्या अनुषंगानं हा सामना दोघांसाठी महत्वाचा आहे. कशा पद्धतीनं या दोघांची रणनीती असेल एकूणच त्यांच्या लॉंग टर्म करिअरला घेऊन?
नक्कीच आपल्याला याच्यामध्ये एक श्रेयस मुद्दा, श्रेयस अय्यरचा मुद्दा मला अधोरेखित करायला आठवतो आवडेल की मागच्या हंगामात श्रेयसने के के आरला आपल्या कॅप्टन्सीच्या जोरावर विजेतेपद मिळवून दिलं होतं, परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याला यंदा रिटेन केलं नाही के के आरने आणि त्याला रिलीज केलं. त्यामुळे हा एक जो ठेच असते, एखाद्या प्लेअरच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचणं असतं, तसं काहीसं श्रेयस अय्यर सोबत झालं आणि त्याला पंजाबने संधी दिली, कॅप्टन्सी दिली आणि रिकी पॉन्टिंग हा जो खूप अतिशय निष्णात कोच आहे I P एलमध्ये, त्याच्या जोरावर त्याने पहिल्यापासून चांगली कामगिरी करत आपल्या संघाला तो अंतिम फेरीपर्यंत घेऊन गेलाय आणि एक इतिहास घडवण्याची संधी आहे त्याच्याकडे.
हम्म
म्हणजे एका हंगामात पहिल्या संघाला तर दुसऱ्या हंगामात दुसऱ्या संघाला अंतिम फेरीपर्यंत पोहोचून विजेतेपद तो मिळवून दिलं जर त्याने आज, तर खूप मोठा इतिहास घडू शकतो. आणि विशेष करून जेव्हा त्याची इंड आता जो काही इंग्लंड दौरा होणार आहे त्याच्या टेस्ट संघामध्ये त्याची निवड झाली नाहीये झाली नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये त्याने मुंबई इंडियन्स विरुद्ध सामन्यात जी इनिंग खेळली ही खरंच सिलेक्टर्सला एका प्रकारे चपराक होती की मो मोक्याच्या क्षणी, महत्वाच्या क्षणी मी माझा खेळ उंचावून दाखवू शकतो.
निवड झालेली नाहीये.
त्यामुळे श्रेयस अय्यरसाठी आजचा सामना हा अत्यंत महत्वाचा असेल. आणि विराट कोहलीबद्दल बोलायला गेलं विनोद तर अठरा वर्ष लागलेत त्याला या इथपर्यंत पोहोचायला. अर्थातच रोहित शर्मा जो सक्सेसफुल कॅप्टन आहे, पाच ट्रॉफी आहेत, महेंद्रसिंग धोनीकडे कॅप्टन त्याच्याकडे पाच ट्रॉफी आहेत, पण आंतरराष्ट्रीय पातळीवर खूप साऱ्या धावा करूनही I P एलमध्ये त्याची पाटी कोरी राहिलेली आहे.
अगदी
त्यामुळे ही जी काही कोरी पाटी आहे त्याच्यावर एक नंबर म्हणजे ट्रॉफीचा एक नंबर काढायला विराट आज अत्यंत उत्सुक असेल आपल्या इनिंगने. त्यामुळे दोघांचाही पैकी आज कोण यशस्वी ठरतं हे पाहणं नक्कीच महत्वाचं असेल.
अगदी दोघांसाठी सुद्धा करो या मरोचा हा सामना आणि वेगवेगळ्या अर्थानं दोघांसाठी हा सामना महत्वाचा आहे. धन्यवाद प्रथमेश दिलेल्या या केलेल्या विश्लेषणाबद्दल आणि अनुज तुझेही धन्यवाद. आम्ही तुझ्याकडनं या संदर्भातले अपडेट्स घेत राहणार आहोत, तिथला तिथलं वातावरण पाहणार आहोत तुझ्या माध्यमातून. दरम्यान सध्याची अपडेट अशी आहे की पंजाब किंग्सनं टॉस जिंकलेला आहे आणि बॉलिंग करण्याची बॉलिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सामन्यावर आपली नजर असेल. इतर बातम्यांकडे वळूया.